नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपण ॲडवर्बचा एक प्रकार पाहणार आहोत. खूप सोपा आहे, तुम्हाला एकदम इझिली एकदम लक्षात येऊन जाईल. खूप सोप्या शब्दात तुम्हाला सांगणार आहे, पाहून घ्या. लेक्चर तुम्ही एकदा पाहिले की तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, हे जे ॲडवर्ब्सचा प्रकार आहे खूप सोपा आहे. बघा, ॲडवर्ब्स जर तुम्हाला वाक्यातनं शोधायचे असतील तर तुम्हाला काय प्रश्न विचारायचे, किती, किती प्रमाणात, किती वेळा, काय, सॉरी काय काय नाही, कोठे, केव्हा, कसा, हे तुम्हाला प्रश्न विचारायचे. कशाला? वर्बला. म्हणजे तुम्हाला काय की मेन वाक्यातलं क्रियाविशेषण म्हणजे ॲडवर्ब्स तुम्हाला भेटून जाईल. बघा, आजचं जे ॲडवर्ब्स आहे ते आहे तुमचं adverbs of frequency. काय काय adverbs of frequency म्हणजेच काय? frequency म्हणजे काय असतं की लक्षात ठेवायचं, पुनरावृत्ती. काय? सारखं सारखं, अशा शब्दांना तुम्ही काय होणार? frequency. म्हणजेच त्याला मराठीमध्ये काय होणार? पुनरावृत्ती दर्शक क्रियाविशेषण आहे. काय? बघा, लिहून देतो, पुनरावृत्ती दर्शक क्रिया विशेषणे. आता बघा, ज्यावेळेस तुम्ही वर्बला प्रश्न विचारणार म्हणजे बघा, या प्रकारच्या क्रियाविशेषणांमुळे क्रिया किती वेळा घडली किंवा संख्येची पुनरावृत्ती किती वेळा झाली या प्रश्नांची उत्तरं मिळतात. बघा, लक्षात ठेवा, काय विचारायचे तुम्हाला, या प्रकारच्या क्रियाविशेषणांमुळे किती वेळा, लिहून घ्या वाटलंच तर, क्रिया म्हणजे क्रिया किती वेळा घडली किंवा संख्येची पुनरावृत्ती किती वेळा झाली या प्रश्नांची उत्तर मिळतात. मग ह्यांना काय बघा, म्हणजे how often, in what order, हे प्रश्न विचारल्यानंतर काय की तुम्हाला ही क्रियाविशेषणे सापडतात. काय? How often आणि इन what order. जेव्हा तुम्ही असा प्रश्न विचारणार वर्बला तेव्हा तुम्हाला काय ही क्रियाविशेषण कुठली ॲडवर्ब्स ऑफ क्रियाविशेषणे तुम्हाला सापडणार. मग आता ही कोणती कोणती आहेत ती पहा, लिहून देतो, हे पण लिहून घ्या, हे खूप महत्वाचं आहे. हे जर लक्षात नाही आलं तर तुम्हाला हे कधीच कळणार नाही. बघा, पहिलं जे आहे तुमचं वन्स, नंतर आहे ट्वाईस, नंतर आहे फर्स्टली, नंतर आहे तुमचं काय सेकंडली. बघा, त्याच्यानंतर आहे तुमचं काय ऑफन, ऑलवेज, नंतर आहे अगेन. वन्स म्हणजे एकदा, ट्वाईस म्हणजे दोनदा, फर्स्टली म्हणजे पहिल्यांदा, सेकंडली म्हणजे दुसऱ्यांदा, ऑफन म्हणजे काय म्हणजे पुष्कळ, भरपूर, ऑलवेज म्हणजे नेहमी, अगेन म्हणजे पुन्हा. बघा, त्याच्यानंतरचं आहे सम टाइम्स म्हणजे काय कधी कधी, नंतर आहे सेल्डम म्हणजे क्वचित, नंतर आहे फ्रिक्वेंटली वारंवार. ओके, त्यानंतरचं आहे ऑकेजनली. काय ऑकेजनली म्हणजेच कधीतरी, आहे की नाही. त्याच्यानंतर आहे शेवटचं नेवर. काय नेवरचा अर्थ आहे कधी नाही. बघा, I often वाक्यरचना, I often meet <coughs> sorry come to meet him. काय I often come to meet him म्हणजे मी पुष्कळ वेळा किंवा भरपूर वेळा त्याला म्हणजे मी भेटायला येतो. काय ऑफन म्हणजे सारखं, आहे की नाही. त्याच्यानंतर आहे यू आर ऑलवेज. ऑलवेजचा अर्थ काय नेहमी, म्हणजे तू नेहमी लेट होतो किंवा तुला नेहमी उशीर होतो. बघा, त्यानंतरची वाक्यरचना the SSC examination is held twice a year. म्हणजे ट्वाईस म्हणजे काय दोनदा, म्हणजे वर्षात दहावीची परीक्षा दोनदा घेतली जाते. जसे की बघा नेवर आहे, नेवर म्हणलं तर काय I never go there म्हणजे मी तिकडं कधीच जात नाही. नंतर आहे sometimes, I go there sometimes म्हणजे तिकडे मी कधी कधी जातो. बघा seldom, I seldom go there म्हणजे मी क्वचितच तिकडं जातो. बघा, ह्यासाठी तुम्हाला काळ माहिती असणं गरजेचे, म्हणजे यांचा तुम्हाला वापर करता येईल. बघा, उदाहरणासहित दिले, कुठले कुठले ते पण दिले, लिहून पाठ करा, समजून घ्या. यातले की पॉइंट्स काय की तुम्हाला <coughs> या क्रियाविशेषणामुळे काय की क्रिया किती वेळा घडली किंवा संख्येची पुनरावृत्ती किती वेळा झाली ह्या प्रश्नांची उत्तरं मिळतात. बघा, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये ह्यानंतरचा कुठला ॲडवर्बचा जो प्रकार असेल तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.